साहेब आज आपण रायगाव या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे किती वृक्षांचं रोपण केलेलं आहे काय सांगाल नमस्ते मी पी आय रंजित माने नेमणूक करमाळा पोलीस ठाणे आज रोजी सत्तावीस जून रोजी आपण आपला जो पालखी महामार्ग आहे त्यामध्ये संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी ही शेगूड ते करमाळा हे बारा तेरा अंदाजे बारा ते तेरा किलोमीटरचं अंतर जात असते सदर पालखी महामार्गावरती आदरणीय आमची एस पी सर श्री अतुल कुलकर्णी सर यांच्या संकल्पनेतून म्हणजे हरितवारी उपक्रम हरितवारी उपक्रमाअंतर्गत पालखी मार्गाच्या दोन्ही बाजूला आपण वृक्षारोपण करत आहोत सदर वृक्षारोपणासाठी आपण साधारण वीस वीस फुटावरती खड्डे घेऊन यामध्ये आज पहिल्या टप्प्यामध्ये एकूण अडीच हजार झाडांची वृक्ष लागवड सुरू करीत आहोत सदर प्रकारामध्ये आता सध्या वड पिंपळ लिंबू जांभूळ जंगली बदाम अर्जुन मोगनी त्याचप्रमाणे शिसू सावर आ, अशी असंख्य प्रकारची जी झाडं आहेत ती आता आपण लावत आहोत सदर झाडांना आम्ही पाण्याची व्यवस्था केलेली आहे त्याचप्रमाणे सदर झाडांसाठी गार्डची पण आम्ही व्यवस्था करत हो। आहोत आणि त्याच्यासाठी जे सेंद्रिय खतं आहेत त्याची पण आम्ही व्यवस्था करणार आहोत आत्ता जो उपक्रम आहे त्या सदरच्या उपक्रमासाठी आपल्याला आज प्रमुख आमचे आदरणीय डी वाय पी सर पाड़ील, पाड़ील श्री अजित पाटील सर उपस्थित होते त्याचप्रमाणे यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे श्री प्राध्यापक श्री राख सर आमचे मित्र श्री संदीप पाटील पोलीस पाटील पोत्रे त्याचप्रमाणे सदरगावचे संदीप पाटील शेळके रावगावचे सरपंच आणि आसपासच्या सर्व गावचे पोलीस पाटील त्याचप्रमाणे आहिल्यानगरचे पोलीस निरीक्षक श्री महेश पाटील हे हो देखील उपस्थित होते आणि सध्या आम्ही विद्यार्थी जे आहेत आपल्याला दिसू शकतात सर्व विद्यार्थ्यांच्या हस्ते पण आपण वृक्षारपण करत आहोत हा जो पहिला टप्पा आहे तो साधारण अडीच हजार वृक्षांचा आहे यापुढे जास्तीत जास्त वृक्ष लावून आपली कायमस्वरूपी जी वारी आहे ती हरित वारी होईल हरित वारी जी वारकऱ्यांना एक आल्हाददायक त्यांचा वारीचा प्रवास होईल असा आम्ही प्रयत्न करत आहोत सरची संकल्पना ही आमची सी सर आ, आ, आता ज्या प्रकारे या ठिकाणी लिहिलेलं आहे वृक्ष वल्ल्या आम्हारे वनचेरे कुठेतरी निसर्गाला या वृक्षांची सुद्धा गरज आहे आणि हे हेच वृक्षांची कुठंतरी आता मोठ्या प्रमाणात तोड सुद्धा होता दिसून येते काय सांगाल काय संदेश द्याल वृक्ष तोड तरी चुकीचे आहे म्हणूनच आपण जास्तीत जास्त वृक्ष लागवड करत आहोत पूर्ण जे पर्यावरण आहे त्याचा समतोल राहणं आवश्यक आहे आणि त्या पर्यावरणाच्या समतोलाचाच एक भाग म्हणून सध्या हरितवारी उपक्रम जो सध्या आपल्या दिंड्या जे आहेत वारकऱ्यांना चांगला प्रवास त्यांचा सुखकर व्हावा यासाठी आपण करत आहोत सर तेप, तेप एक उपक्रम असाही होऊ शकतो की बाबा वाढदिवसाला जे गिफ्ट आहे त्यापेक्षा वृक्षांची भेट किंवा अशा प्रकारचे उपक्रम सगळे ही बुके कोण स्वीकारत नाहीत त्याच्याऐवजी सर्वांना झाड एक झाड देण्यासाठी सजेशन सर्वांनी बुके न वाटता एक एक झाड जरी सर्वांना दिलं आणि ते नुसतं देऊन उपयोग राहिला त्याला लावलं पाहिजे आणि त्याला जोपासना केली पाहिजे त्याला पाणी खतबीघाट लावून त्याची वाढ करणं आवश्यक आहे बघा पुढे सर पुढे